नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या आपल्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर काल सारिका लाईफस्टाईलवरचा लाईव्ह कसा झाला, काय झाला याबद्दल सुद्धा कमेंट करा. आता मला सारिका लाईफस्टाईलला एक व्हिडिओ करते मी छोटासा. आत्ता तुम्हाला एक महत्त्वाची सूचना, सीमाताई किंवा आणखीन बरेच क्रिस्टल शौकीन आहेत की त्यांना नवीन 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 क्रिस्टल हवे असतात आणि जानेवारी महिन्यात आपण नवीन काही केलेलं नव्हतं, तर जानेवारी महिन्यात नव्हतं केलं तर फेब्रुवारी महिन्यामध्ये दर 2 महिन्यानं माझं दरवर्षी नवीन प्रोडक्ट्स हे असतात. तर यावर्षी आणि पुढच्या वर्षी तुम्हाला भरपूर काही मिळवून देईल अशी गोष्ट आपण बनवली आहे. ती म्हणजे पाहिली तरी तुम्ही प्रेमात पडाल, एवढा सुंदर क्रिस्टल. आता इथं ना तुम्हाला नंबर ह्याचे उलटे दिसतील. तर हा मनी मॅग्नेट क्रिस्टल बनवलेला आहे मी, पण यामध्ये सगळं काही आहे. हा तुम्हाला चालणार आहे 2025 ते 2026 एंडपर्यंत. 27व्या वर्षी आपण ह्याला बदलायचं आहे. आता यामध्ये मी काय केलं आहे बघा, हा टॉवर आहे, यामध्ये मी काय काय केलंय सांगते. पहिल्यांदा आपले साल घातले तिथं 2025 ते 2026 हा तुम्हाला चालणार आहे. त्यानंतर घातले युनिव्हर्सचा पॉवर नंबर 9 किंवा या वर्षीच्या नंबर 9. आता कुंभमेळा हा हे फार जणींनी काल हे झालं, तुम्हाला नाही मिळालं, तुम्ही पटापट बुकिंग केलं असतं तर तुम्हालाही कुंभमेळ्याचंही मिळालं असतं. तर कुंभमेळा किती वर्षाने येतो? 144. महाकुंभमेळा 144 वर्षांना येतो. 144ची बेरीज काय येते? 9 येते. 9 कुणाचं वर्ष आहे? मंगळाचं वर्ष आहे. तर असे एंजल नंबर इथे मी तयार केलेत की मंगळाची जी चांगली पावर आहे ही सगळी तुम्हाला मिळावी. प्रत्येक नंबरमध्ये इथं सुद्धा 916499 म्हणजे जेवढं मला मंगळावर आणि पुढच्या वर्षीचा सूर्य, आजचा या वर्षीचा जसा मंगळ आहे तसा पुढच्या वर्षीचा कारक सूर्य आहे, त्यामुळे दोन्ही वर्ष तुमच्या परिवाराला चांगली जावी एवढ्या पिरॅमिडमध्ये तुम्हाला पैसा, तब्येत, तुमची उन्नती म्हणजे सुख, शांती, समाधान, पैसा, लक्झरी लाईफ या सगळ्या गोष्टी या क्रिस्टलमध्ये दिलेल्या आहेत. इकडे नंबर दिला आहे मी 27991. हा नंबर सुद्धा युनिव्हर्सचा नंबर आहे आणि खूप पॉवर. हा नंबर आपला स्वतःचा तयार केलेला आहे. का 144 वर्षांनी कुंभमेळा येतो आणि त्यामधले आपण एक हे आहोत, त्याचे साक्षीदार आहोत. त्यासाठी हा 144 नंबर 9 आणि 144 नंबर सगळे नंबर तुम्हाला मी सांगितले. तर हा नवीन आपल्याकडं आलेला आहे, आपल्या फॅमिलीमध्ये नवीन तयार होऊन आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये खाली आहे पायराईड तर तुम्हाला माहिती आहे की सगळ्यांना पायराईड हा पैसा खेचून घेण्याचं काम करतो, पैसा टिकवून ठेवण्याचं काम करतो, दृष्टीपासून लांब ठेवतो, भरपूर साऱ्या आपल्याकडं संध्या आणतो की आपण या गोष्टीचं हे करावं. नोकरी नसेल 100 कॉल आणेल, त्यातला आपण कोणता घ्यायचा हे आपल्याला ठरवायचं असतं. तर तिथं आहे पायराईट. दुसरी गोष्ट, इथं 2 नंबरला घातलेले आहेत क्रिस्टल. ते क्रिस्टल आहेत मंगळाचे क्रिस्टल, म्हणजे हे साल मंगळाचं आहे, त्याचा मंगल व्हावं सगळ्यांचं, अमंगल कोणाचं काही होऊ नये या प्रकारे इथं घातले आहेत आपण मंगलचे क्रिस्टल सगळे. त्याच्यावरती घातले आहेत रुद्राक्ष, कारण 144 वर्षांना आले होते महादेवांच्या इथं हे, आणि आपल्याला महादेवांपेक्षा देवांचा देव महादेव आहे. रुद्राक्षामध्ये संपूर्ण पावर आहे की ते तुम्हाला महाकालपासून फक्त कुणी वाचवू शकतं की तुमच्यावर महाकाल आलाय, म्हणजे एक वाईट वेळ आलेली आहे किंवा अगदी मृत्यू जरी आलाय तरी त्या गोष्टीपासून वाचवू शकतो तो फक्त देवांचा देव महादेव आहे. त्यामुळे इथं रुद्राक्ष असणं अतिशय गरजेचं आहे, त्यामुळं रुद्राक्ष पण इथं घातलेले आहेत. आणि हे पुढच्या वर्षीचा आपला जो आहे सूर्य येत आहे त्यासाठी सिट्रीन हे वरच्या ह्याच्यामध्ये सिट्रीन घातलेले आहेत. तर आपल्याला हा टॉवर पूर्णपणे 2025 ते 2026 पर्यंत चालणार आहे. 2 वर्षाची रेकी ऑल फॅमिलीची ह्याच्यावर करून दिली जाईल. वापरायचा आहे कसा हे सुद्धा ऐकून घ्या. वापरायचा आहे असा की ह्याच्यावरचे सगळे नंबर रोज सगळ्यांनी बोला, लहान मुलांना हात लावू देऊ नका, फोडू तोडू नका, व्यवस्थित सांभाळा. जर तुम्हाला रोज ह्याच्यावरचे नंबर बघून वाचणं कठीण होत असेल तर तुम्ही कुठंतरी लिहून घेऊ शकता आणि नंबर वाचू शकता. पण शक्यतो या नंबरमध्ये शिवाची पावर आहे, युनिव्हर्सची पावर आहे, सगळ्यांची पावर आहे. त्यामुळे याला या प्रकारे हातामध्ये, खाली तुमचा असेल, खाली असेल तरी चालेल, या प्रकारे हातामध्ये धरून रोजच्या अफर्मेशन द्यायचे आहेत. त्यापेक्षा हा जर तुम्ही तुमच्या टेबलवर ठेवलात, ऑफिसच्या टेबलवर ठेवला, कुठेही ठेवला, जास्त कोणाला हात लावू देऊ नका. कुणी बघितलं तर त्याला काही होणार नाहीये, पण उगाचच हात लावून बघत बसले तर मात्र मग त्यांच्या निगेटिव्ह ऊर्जा ह्याच्यामध्ये शिरतील आणि आपली रेकी तुटेल. त्याच्यामुळं टेबलवर सुद्धा तुम्ही ठेवू शकता, घरामध्ये तुम्ही देवघर सोडून कुठंही ठेवू शकता. क्रिस्टलला ठराविक असा कोपरा, ठराविक अशी दिशा नाही आहे, कारण क्रिस्टलचे डोंगर सगळ्या दिशांनी येतात, त्याच्यामुळे सगळ्या दिशांचा राजा क्रिस्टल आहे. त्याच्यामुळे त्याच्या काही हे करू नका. तुम्हाला कुठेही जागा दिसो, तुमच्या शोकेसमध्ये दिसो, तुम्हाला अशी एखादी तुमची मूर्ती इथं तुम्ही ठेवू शकता, कुठेही ठेवू शकता. लोकांना दिसला तरी चालतो, फक्त त्यांनी हात लावू नये याची काळजी घ्यायची. त्याप्रमाणे त्याला अफर्मेशन द्यायच्या, त्याला स्वच्छ पुसायचा, मळकट होऊ द्यायचा नाही. अगदी ज्यांना कशाला वेळ नाही आहे त्यांनी दर आठवड्याची तुमची काय जे स्वप्न आहेत पूर्ण झाली आहेत, मला जॉब लागला आहे म्हणजे जे मी कायम सांगते त्याची चिठ्ठी इथं खाली ठेवायची, पांढऱ्या कागदावर हिरव्या पेननं लिहून तिथं इथं मस्तपैकी त्याची चिठ्ठी याच्या खाली ठेवायची. या प्रकारे तुम्ही हा वापरू शकता.
तर कसं वाटलं जवळनं बघा तुम्ही सगळ्यांनी की हे नवीन आपला 520चा क्रिस्टल हा सर्वसामान्य आहे, पण इथं मी 144 वर्षांनच महाकुंभ काय येतो त्याची आकडेवारी, सूर्य पुढच्या वर्षीचा, या वर्षीचा मंगळ आणि घरामधल्या सगळ्यांचं मंगल व्हावं, कोणाचंही अमंगल होऊ नये, तुम्हाला दृष्ट नजरबाधा होऊ नये, तुमचा मंगल पॉवरफुल राहावा, मंगलाचं वर्ष तुम्हाला चांगल्या ह्या गोष्टी द्याव्यात. त्याच्यानंतर रुद्राक्ष आहे की घरात कोणालाही आजार पण येऊ नये, किंवा रुद्राक्षामध्ये ही पावर आहे की तुम्हाला जे वाटतं आपल्याला ह्यानं हे केलं त्यानं ते केलं, ह्या ज्या वाईट शक्ती असतात, निगेटिव्ह शक्ती असतात, आपल्या लोकांना बघवत नाही, या ज्या शक्ती असतात ते रुद्राक्ष सगळा स्वतःकडं घेतो, त्याच्यामुळे त्याच्यापासून सुद्धा आपलं संरक्षण होईल, शत्रू कमी होतील आपले. आणि वरचा आहे हा पुढच्या वर्षीसाठी आहे सिट्रीन, त्याला तर सिट्रीन असाही पैसा खेचतो आणि वर सूर्याचं कारक पण होणार आहे, त्यामुळे पुढच्या वर्षीचे पावर पण आपण याच वर्षी मिळवायला सुरुवात करणार आहे. म्हणजे जी कामं तुमची पुढच्या वर्षी होणार आहेत त्याची सुरुवात तुमची या वर्षीच होणार आहे. भले तुम्हाला घर घ्यायचंय, जागा मिळत नाही, तुम्हाला अचानक आत्ता जागा हे घेतल्यावर तुम्हाला जागा मिळायला लागेल. भले तुम्हाला जॉब लागत नाही, अचानक हे आल्यावर तुम्हाला सरकारी जॉबच्या कॉल्स यायला सुरुवात होतील. अनेक गोष्टी, अनेक औषधं घेऊन बरं वाटत नाहीये, दृष्टबाधा कशीच कमी होत नाहीये, आपोआप हे तुमच्याकडं आलं की तुम्हाला त्याच्यापासून पण मुक्ती मिळेल. आणि पायराईडबद्दल तर काही सांगायलाच नको, एवढा पायराईड हा सुंदर आहे. तर हे छानसं खालीसुद्धा पायराईडच आहे ह्याच्या. हे छानसं तुम्हाला नवीन आपलं गुरुवारी बाबांच्या आशीर्वादानं मी सुरुवात केलं, ह्याला काल करायची होती पण नाही तेवढं जमलं, तर आज बाबांच्या आशीर्वादानं ही सुरुवात केली आहे की सरस्वती मातेनं, म्हणजे नीलमनं दिलेल्या सरस्वती मातेकडं बघून मी हे तयार केलेलं आहे आणि डिझाईन होऊन आपल्या हातापर्यंत पोहोचलेलं आहे. तर हा एवढा छानसा टॉवरचं नाव आपण देणार आहे की 2025 ते 2026चा टॉवर, कारण दुसरं कुठलंही नाव ह्याला दिलं तर तुम्हा लोकांना कळणार नाही. त्यामुळं 2025 ते 2026चा मंगलचा टॉवर, जो हा मंगल नाही आहे, हा सर्व इच्छापूर्ती टॉवर आहे. चला सर्व इच्छापूर्ती टॉवरच ह्याला आज नाव देऊया आपण. सर्व इच्छापूर्ती टॉवर हा तुम्हाला फक्त आणि फक्त माझ्याकडं मिळणार आहे. आज मी हा केला, ह्याच्यावर कुणीतरी उलट्या पालटे क्रिस्टल घालून कॉपी मी दोन तयार केले होते, हेही सांगते तुम्हाला. ताई बोलती ना तर ते सगळ्या ह्यांना बोलती. हे बघा, दोन तयार केले होते मी, पण मला हा नाही आवडला, मला हा नाही केला मी तयार, हा बाद केला, म्हणजे हा राहू दिला आणि दुसरी डिझाईन तयार केली, तीही केली. याच्यावर सुद्धा मी तेच केलं होतं की खाली फक्त मंगळ घातले होते, मंगळाला जे आपल्याला क्रिस्टल आहे ते रेड क्रिस्टल घातले होते, नंबर तेच घातले होते आणि वरती सिट्रीनचा ट्री ठेवला होता. पण हा मला मनाला भावला नाही किंवा नाही बाबांना पण आवडला तो, त्यामुळं मी हा निर्माण केला त्याच्यातनं नवीन, कारण तिथं माझे महादेव पण नव्हते, ते काही नाही मला हे झालं, पायराईड पण नव्हता, त्याच्यामुळं डिझाईन मीच केले, पण शेवट त्याचा आकार त्याला हा झाला. तर चला थोडीशी तब्येत सगळ्यांना माहिती आहे आता की हा जर तुम्हाला हवा असेल, अतिशय कष्टपूर्वक अभ्यासपूर्वक हे सगळं बनवलं जातं. तुम्हाला एक सेकंद, मी माझी घरातली तर सर्टिफिकेटं बघितलेलीच आहेत, पण ही पण सर्टिफिकेटं तुम्ही बघा. घरातल्या सगळ्यांना चालणारं हे तुमचं इच्छापूर्ती पिरॅमिड, याची किंमत विचारा, बुकिंग चालू करा वरती दिलेल्या नंबरवरती. परत एकदा सांगते, राशी ब्रेसलेटचं कोणी राहिलं असेल तर एक आजच्या दिवस पेमेंट करा. 1 वाजता मी ऑनलाईन येईल, त्यावेळी मी तुमच्याशी बोलेल, तोपर्यंत नाही येणार. हाय करून नंबरवरती घेत जा. कृपया कोणीही चिडू नका, माझा नंबर बघत नाही, माझं कोणी दुश्मन नाही आहे, मला सगळ्यांचे नंबर बघायचे असतात, पण नंबरच एवढे असतात की मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळं जेवढ्या वेळा हाय करून आपले नंबरवरती घेता येतील तेवढे घ्या प्लीज. आणि कृपया गोड भाषेत बोला, मी तुमच्याशी गोड भाषेत बोलते तर गोड भाषेतच बोला. का तर मी कशी आहे, मनानं जरी किती असले तरी मनानं हळवी आहे. मग ते जर मला लागलं, मनाला कोणी काही बोललेलं, तर तो दिवस माझा असा तसा निघून जातो. त्याच्यामुळं काही मिळालं नसेल, काही मिळायचं असेल तर छोट्याशा छानशा शब्दात बोललात तर खूप चांगलं होईल. नसेल आहेत ते शेवटी त्यांचा जेव्हा काठी पडते ना तेव्हा कुणीच काही करू शकत नाही. जे कुणी याच्या वाटी जात नाही त्याच्या वाटी जर कुणी जात असेल ना तर मग परमेश्वराच्या हातात जेव्हा काठी येते तेव्हा काय हाल होतात हे बहुतेक करून साडेसातीमध्ये तर सगळ्यांनी भोगलं असेल की काय हाल होतात त्यावेळी आपले. आणि जर कर्मही चांगली असतील आणि कष्टही भरपूर करत असेल तर मग आपली तब्येत खराब करतात ते शनी महाराज. तर चला, थोडंसंच एवढं सांगायचं होतं तुम्हाला. एवढं छान आपलं हे झालेलं आहे. तर इच्छापूर्ती टॉवरला ज्यांना ज्यांना हवं आहे, ज्यांना किंमत हवी आहे त्या सगळ्यांनी वरती हे सेल 2 वर्षच होईल. 27 सालचा वेगळा पिरॅमिड असेल हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं 2 वर्षाला जर तुम्हाला 2 वर्षात तुमचं आयुष्य तुम्हाला बदलवून टाकायचं असेल तर नक्कीच या टॉवरची तुम्ही घ्या असं मी तुम्हाला सांगेल. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.